तुम्हाला सांगतो, 2012 साली मी एक ड्रग फ्री महाराष्ट्र म्हणून एक कॅम्पेन सुरू केला होता, ज्याचं पूर्ण कॉल सेंटर सेटअप पासून सगळ्या गोष्टी मी केल्या होत्या. आणि नक्कीच ठाणे जिल्ह्यामध्ये त्यावेळेस, कारण मी ठाणे जिल्ह्यात राहत असल्या कारणाने त्यावेळेस ठाणे जिल्ह्यामध्ये याचा प्रमाण खूप वाढला होता आणि या ड्रग फ्री महाराष्ट्राच्यामुळे त्यावेळेस खूप त्याचा इम्पॅक्ट हा आम्हाला पाहता आला आणि लोकांमध्ये एक भीती निर्माण झाली होती, युवकांमध्ये एक भीती निर्माण झाली होती की आपण जर असं काही कृत्य केलं तर नक्कीच आपल्याला ह्याचा फटका बसणार आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला त्याचा खूप बेनिफिट झाला. नक्कीच जर तुमच्या जिल्ह्यामध्ये असा काही जर प्रकार होत असेल तर त्वरित तुम्ही युवा सेनेच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगा. माझ्या माहितीप्रमाणे तरी आज या महाराष्ट्रामध्ये, इतर राज्यांबद्दल मी बोलणार नाही, परंतु आज आपला जो महाराष्ट्र आहे तो सुसंस्कृत आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या या 2.5 वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्र एक वेगळ्या उंचीवर गेलेला आहे. आणि नक्कीच महाराष्ट्राचा जो तरुण आहे, जो वेगळ्या दिशेने त्या पूर्वीच्या 2.5 वर्षापूर्वी जात होता आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या या 2.5 वर्षाच्या काळामध्ये तो जो तरुण आहे तो योग्य दिशेने जात आहे, ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे. आणि नक्कीच महाराष्ट्राचा तरुण हा वाया गेलेला नाहीये आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व युवक हे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या मार्गाने जातील असा माझा विश्वास आहे.